उद्धव ठाकरेंसमोर भाषण करताना राज ठाकरेंचा संताप. कल्याण डोंबिवलीत जे सुरू आहे त्याची शिसारी आलीय. म्हणजे कंटाळा, किळस, तिटकारा आलाय. भाजप शिंदेंनी नुसता बाजार मांडलाय. माझं उद्धवशी बोलणं झालंय. भाजपने हिंदुत्वाचा बाजार मांडलाय. हे काय सुरू आहे? राजकारणाची गटारगंगा झाली आहे. याचं श्रेय फक्त फडणवीसला जातंय. निखिल वागळे म्हणाले, भाजप एमआयएम युतीचं वर्णन कसं करावं बुवा? या युतीबद्दलचे दोन शब्द सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा.
निवडणुकीच्या अगोदर उद्धव आजारी पडले होते, सर्दी खोकला वगैरे. त्याच्यानंतर मी ताणून धरलं होतं. मग मला सर्दी खोकला आणि ताप बीप सगळं सुरू झालं, अजून चालूच आहे ते. माझे फॅमिली डॉक्टर आहेत डॉक्टर यादव म्हणून, मराठी यादव हा. मग मी त्यांच्याकडनं औषधं घेतली आणि मी उद्धवना दिली. मी 2 दिवसात बरे झाले. मी औषध घेतोय त्यांच्याकडनं, 6 दिवस झाले, अजून काही नाही. मी परवा दिवशी यांना फोन केला, म्हटलं माझ्या डॉक्टरनी पक्ष बदलला की काय आईला. मला तर आजची ही परिस्थिती पाहिली, राजकारणाची परिस्थिती पाहिली, मला आज मी त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये मी म्हटलं की आज इथे माननीय बाळासाहेब असायला पाहिजे होते, पण आज महाराष्ट्राची आणि देशाची जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे गुलामांचा बाजार, आणि हे सगळं महाराष्ट्रामधलं सगळं चित्र पाहिल्यानंतर कुठेही जा तुम्ही, हे सगळं चित्र पाहिल्यानंतर आज मला असं वाटतंय बाळासाहेब नाही येत ते बरं आहे. तो माणूस किती व्यथित झाला असता. आज अनेक ठिकाणी तुमच्या बाहेरच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, कल्याण डोंबिवली असेल, इतर ठिकाणी माझं उद्धव ठाकरे आणि माझं संजय राऊतांशी बोलणं झालं, शिसारी आली, शिसारी, ज्याला व्यथित व्हायला म्हणतो ना आपण की काय चालू आहे, कुठे नेतोय आपण. आणि आज ही परिस्थिती पाहायला माननीय बाळासाहेब नाही ह्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही की तो माणूस आज हे सगळं बघायला नाहीये.
माझा आजचा मुद्दा असा आहे, पहिला प्रश्न माझ्या मनात हा येतो की बाळासाहेब आज असते तर त्यांनी काय केलं असतं? त्यांनी भाजपचं काय केलं असतं? त्यांनी शिंदेंचं काय केलं असतं? याचं कारण आज बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेची जवळजवळ 3 तुकडे झालेले आहेत. शिवसेनेतून अनेक जण आधी सोडून गेले होते. छगन भुजबळ सोडून गेले, गणेश नाईक सोडून गेले, नारायण राणे सोडून गेले, छोटे मोठे नेते तर सोडूनच गेले. पण त्यांनी शिवसेनेवर घाव घातला नव्हता. राज ठाकरेंनी सुद्धा शिवसेनेवर घाव घातला नाही, स्वतःचा स्वतंत्र पक्ष स्थापला.
पण एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडली, तिच्यावर घाव घातला, तिचे तुकडे केले आणि बहुसंख्य आमदार घेऊन शिवसेनाच पळवली. हे कधीही घडलं नव्हतं याआधी. हे ऐतिहासिक होते, ही फूट ऐतिहासिक होती. म्हणून मी म्हणतो दोन नाही तीन तुकडे. याचं कारण पहिला तुकडा आता उद्धव ठाकरेंकडे आहे, दुसरा तुकडा एकनाथ शिंदेकडे आहे आणि मी राज ठाकरे अजूनही शिवसेनेचाच तुकडा आहे असं मानतो, कारण विचार सारखे आहेत, शैली सारखी आहे. तेव्हा बाळासाहेबांनी सुरू केलेल्या मार्गावरूनच ते चालतात, म्हणून शिवसेनेचे तीन तुकडे झालेले आहेत. बाळासाहेब असते तर त्यांची प्रतिक्रिया काय असते? एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांची तब्येत जर ठणठणीत असती तर या तिघांनाही त्यांनी जाब विचारला असता आणि हा कर्मदरिद्रीपणा तुम्हाला का सुचला असं म्हटलं असतं. दुसरी गोष्ट, कोणताही शिवसेना नेता शिवसेना सोडून गेला की बाळासाहेब अत्यंत व्यथित व्हायचे. ही माणसं अशी नमकहराम कशी हे जाहीरपणे विचारायचे. त्यांनी लखोबा लोखंडे म्हणून भुजबळांचे वाभाडे काढले. त्यानंतर नारायण राणेंना त्यांनी किती नावं ठेवली, नारोबा म्हणून, कोंबडीचोर म्हणून, याची गणनाच करता येणार नाही, त्यांचेही वाभाडे काढले.
शिवसेनेच्या तिकिटावरती निवडून यायचं आणि बदमाश तिकडे जातात, मग त्यांना काय ओवाळू? आणि आता प्रश्न विचारला की समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
पण जर अशा प्रकारे शिवसेना फोडण्याची हिंमत शिंदेनी दाखवली असती तर बाळासाहेब काय म्हणाले असते? एक तर बाळासाहेब असते आणि तब्येत ठणठणीत असती तर अशा प्रकारे शिवसेना फोडण्याची हिंमत भाजपचीही झाली नसती आणि शिंदेंचीही झाली नसती. शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्या माणसाला क्षमा नाही ही बाळासाहेबांची पॉलिसी होती. तुम्हाला माहिती आहे का, ठाण्यामध्ये श्रीधर खोपकर नावाचे नगरसेवक होते. त्यांनी गद्दारी केली, एका महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये फितुरी केली. त्यांचं काय झालं? श्रीधर खोपकर यांचा खून झाला. श्रीधर खोपकर खून खटला चालला, बड्या राजकीय नेत्यांना शिक्षा झाली नाही, पण पुढे जाऊन आनंद दिघेंना ताडा लागला. असं मानलं जातं की आनंद दिघेंनी श्रीधर खोपकर यांचं आयुष्य संपवलं, स्वतः संपवलं नसेल, आदेशावर संपवलं असेल, ते बाळासाहेबांच्या आशीर्वादानेच असं मानलं जातं.
पुरावे उपलब्ध नसतात याला, पण इतिहासात एक ओरल हिस्ट्रीला सुद्धा काही स्थान असतं हे लक्षात घ्या. माझं असं स्पष्ट मत आहे, एक तर भाजपची हिंमत झाली नसती, कारण बाळासाहेबांच्या काळातला भाजप हा बाळासाहेब ठाकरेंपुढे पूर्णपणे लीन झालेला, लाचार झालेला पक्ष होता. बाळासाहेब ठाकरे असेपर्यंत भाजप हा शिवसेनेचा छोटा भाऊ होता आणि छोट्या भावाची हिंमत नव्हती बाळासाहेब ठाकरेंचा कोणताही आदेश धुडकावायची. भाजपनी हे ठरवलं होतं की जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत सहसा त्यांचा अपमान करायचा नाही. पण बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाला 17 नोव्हेंबर 2012. त्यानंतर भाजपचं डोकं फिरलं आणि त्यांनी शिवसेनेचा जाहीर अपमान करायला सुरुवात केली. तुम्ही बघा 2012 नंतर किती बातम्या आल्या भाजप आणि शिवसेना मतभेदाच्या. बाळासाहेब भाजपला कमळाबाई म्हणून हिणवायचे, तसे त्यांनी अग्रलेखही लिहिलेले आहेत. पण 2012 नंतर बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर भाजपची हिंमत वाढली, भाजपची मस्तीही वाढली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपचे अनेक नेते काही ना काही बोलायला लागले, त्यांच्यावर टीका करायला लागले, त्यांच्या विरोधात बातम्या पेरू लागले. पहिल्यांदा बातमी आली नितीन गडकरी उद्धव ठाकरेंचे मतभेद. नितीन गडकरी तेव्हा महाराष्ट्राचे महत्त्वाचे नेते होते, त्यानंतर ते केंद्रामध्ये भाजपचे अध्यक्षही झाले. त्यानंतर हळूहळू महाराष्ट्र भाजप आणि शिवसेना यांच्यातली नाराजी वाढली. शिवसेनेचा सातत्याने अपमान केल्यामुळे उद्धव ठाकरेही नाराज झाले. 2014 नंतर जेव्हा भाजपचं सरकार आलं, भाजपचे आमदार मोठ्या संख्येने निवडून आले आणि शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने निवडून आले. माझ्या आठवणीप्रमाणे तेव्हा 73 आमदार शिवसेनेचे निवडून आले होते आणि भाजपचे 105 आमदार निवडून आले होते. दोघांची युती होती, त्यामुळे सरकार ते बनवणार हे गृहीत होतं. पण उद्धव ठाकरेंनी नाराजीमुळे सुरुवातीला भाजपच्या सरकारला म्हणजे फडणवीस यांच्या सरकारला पाठिंबा द्यायचं नाकारलं. शेवटी शरद पवारांकडून, राष्ट्रवादीकडून अप्रत्यक्ष पाठिंबा घेऊन फडणवीस यांनी सरकार तगवलं आणि मग उद्धव ठाकरेंकडून पाठिंबा घेतला. पण उद्धव ठाकरे सरकारमध्ये असले तरी फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचा संवाद होता असं म्हणता येणार नाही. शिवसेनेला अपमानित करायची आणि तुम्ही छोटे भाऊ आहात गप्प बसा असं सांगायची एकही संधी भाजपने सोडली नाही. बाळासाहेब असते तर भाजप हे करू शकला नसता. लक्षात घ्या, बाळासाहेबांनी भाजपला पहिल्यांदा आपल्या खांद्यावर बसवलं प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विनंतीमुळे.
शिवसेनेच्या खांद्यावर बसून भाजप मोठा झाला. नाहीतर भाजप हा शेटजी भटजींचा पक्ष होता. ग्रामीण भागात त्याला काही स्थान नव्हतं, शहरी भागात ठराविक ठिकाणी त्याला स्थान होतं. अगदी संघाच्या नागपूरमध्ये सुद्धा त्याला स्थान नव्हतं. पण बाळासाहेब ठाकरेंच्या खांद्यावरून भाजप मोठा झाला आणि मृत्यूनंतर बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत सुरा खुपसण्याचं काम भाजपने केलं, हे लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरेंच्या जिवंतपणी भाजपची ही थोडीशी सुद्धा हिंमत झाली नसती. आता दुसरी गोष्ट, मी मगाशी खोपकरचा उल्लेख केला. खोपकर केला असं म्हटलं जातं सरसकटपणे, तू गद्दारी करशील तर तुझा खोपकर होईल असं शिवसेनेतही म्हटलं जायचं. जर एकनाथ शिंदेनी हिंमत केली असती, एकनाथ शिंदेनी हिंमत केलीच नसती बाळासाहेब असते तर तिथपर्यंत ते पोचलेच नसते. कारण बाळासाहेब असताना उद्धव ठाकरे अधिक मजबूत होते असं माझं मत आहे. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये शिवसेना मवाळ झालेली आहे, त्याचे काही सकारात्मक मुद्दे आहेत, काही नकारात्मक मुद्दे आहेत. पण जर एकनाथ शिंदेनी अशा प्रकारे फुटून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांचा सुद्धा खोपकर होऊ शकत होता. एक स्पष्ट करतो, कुणाचाही खोपकर करणं ही योग्य गोष्ट आहे असं मला वाटत नाही. अशा प्रकारे कायदा हातात घेणं ही योग्य गोष्ट आहे असं मला वाटत नाही. पण कृष्णा खोपकर यांचा श्रीधर खोपकर याचा खून झाला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे उदाहरण देणं आवश्यक आहे की एकनाथ शिंदेंचाही श्रीधर खोपकर झाला असता, हे लक्षात ठेवायला पाहिजे. ही बाळासाहेब ठाकरेंची दहशत होती. तुम्ही तिच्याशी सहमत व्हा, तिच्याशी तुम्ही सहमत होऊ नका, पण ही त्यांची दहशत होती. आपल्या पक्षाला राडेबाज संघटना असं स्वरूप बाळासाहेब ठाकरेंनी अगदी शिवसेनेच्या जन्मापासूनच दिलं होतं, हे लक्षात घ्या. एका अर्थाने बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावरचे सुपरस्टारच होते. मंत्रालय त्यांना घाबरून होतं, मुख्यमंत्री त्यांना घाबरून होते. ते काही काळ तर महाराष्ट्राचे प्रतिमुख्यमंत्रीच होते. मंत्रालयात काय होतं यापेक्षा वर्षावर काय होतं याकडे राजकारण्यांच्या आणि पत्रकारांच्या नजरा लागलेल्या असायच्या. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी जे राजकारण केलं त्याच्याशी कितीही मतभेद असले तरी त्यांचा जो प्रभाव आहे तो नाकारून चालणार नाही.